नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी श्री गणेश केसरी या मैदानात मित्रांनो अ, एक ते सात गट पण आले. तर या गटामध्ये कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले? तर गट क्रमांक तीनमध्ये बादशाह आणि लाडू हा जोड पाहिला आणि गट हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकमध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर पाहिला आणि त्यासोबत पाहिला वाटेगावकरांचा बादल. गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर औंढकर. त्यानंतर गट क्रमांक चारमध्ये शंकर आणि शंभू हा जोड पाहिला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते ऋषी ड्रायव्हर. गट क्रमांक पाचमध्ये वादळ आणि कॅप्टन हा जोड पाहिला आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर गट क्रमांक सहामध्ये पक्षा आणि फुल्या हा जोड पाहिला आहे आणि गाडीवरती ड्रायव्हर होते धोंडू ड्रायव्हर. हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र. तर गट क्रमांक सातमध्ये जोड पाहिला घरचा साज, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. मित्रांनो, आज गाड्यांची नोंद जरा कमी झाली, त्यामुळे प्रत्येक गटामध्ये एक किंवा दोनच गाड्या पाहत आहेत. पहिल्या गटात एकच गाडी पाहिली. बैलगाडी क्षेत्रातील दिल बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि वाटेगावचा बादल एक एकच गाडी पाहिली. गट क्रमांक सातमध्ये दोन गाड्या पाहिल्या आणि एक गाडी फॉल झाली अ, सुट्टीलाच, तर दुसऱ्या गाडीचं निर्विवाद वर्चस्व म्हणजेच घरचा साज तेजा आणि दिवाण्या. नक्कीच या सर्व जोड्यांना सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.